आज आपण मला या ठिकाणी दि.बा पाटील योद्धा पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. मला वाटतं हा सन्मान माझा नसून जे जे रस्त्यावर कार्यकर्ते काम करत होते, आंदोलन करत होते, हा सन्मान त्यांचा आहे असं मी समजतो. आणि मला या ठिकाणी सांगताना मी एवढीच विनंती करतो की मगाशी दशरथ दादांनी सांगितलं, जर आपण साडेपाच सहाच्या दरम्यान ते एअरपोर्ट जवळ आपण गेलात ना, तर एक पण आगरी दिसत नाही, एक पण लँड अफेक्टेड पर्सन दिसत नाही, एक पण आपला गाववाला माणूस दिसत नाही. तिथं सगळे दिसतात ते उत्तर म्हणजे युपी बिहारची लोक सगळी कामाला दिसतात. आपण जाऊन बघा, संध्याकाळी एक राऊंड मारा अशी माझी विनंती आहे. ही आताची परिस्थिती आहे, तर उद्याची काय असेल? म्हणून ही एक आपल्याला जी भीती आहे, नोकऱ्यांचा जो प्रश्न आहे, बाबा आमची जी काय ठाणा, रायगड, नवी मुंबईतल्या लोकांना जी नोकरी मिळायला पाहिजे. मी मगाशीच दादांनी उल्लेख केला, दशरथ दादांनी, की सिडको ही विमान यंत्रणा पाहते आणि विमानाचा जो प्रश्न आहे, विमानाला लागणाऱ्या काय ज्या काय गरजा गोष्टी आहेत त्या पुरवणारे आपण लोकल लोक असलो पाहिजे असं मला वाटतं. तर तिथेही आपली फरफड व्हायला नको. म्हणून या आजच्या मेळाव्यातून मला एवढीच मागणी करायची आहे की आमचं स्थानिक लोकांचा त्याच्यावरती काय कमांड असू शकते आणि मग त्यासाठी मग आपले या ठिकाणी पनवेल, उरण, नव्या मुंबईचे, ठाण्यातले जे काय आपले आमदार आहेत त्या आमदारांनी एक पॅरेलल बॉडी करावी, मीटिंग करावी, आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक ती बैठक व्हावी आणि कृती समितीच्या या एकवीस लोक आहेत त्यांना त्या बैठकीत बोलवावं असं माझी विनंती आहे सर्व आमदार, सर्व खासदारांना. दादांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली तर नक्कीच आम्हाला न्याय मिळेल याची खात्री आम्हाला आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून ही बॉडी झाल्यानंतर आता मुंबईला बघा, मुंबईला काय मी नावं घेत नाही कारण काही माझे मित्रच आहेत त्या बॉडीवर. ती लोकं स्वतः काय करतात की कुठला काम बाबा तुला पायलटचं करायचं आहे, तुला तुझ्याकडे काय स्किल आहे, त्या पद्धतीच्या नोकऱ्या देण्याची जबाबदारी तिथे लोकल आमदार घेतात. पण इथल्या आपल्या लोकल लीडरनी हे सगळं जर केलं नाही तर आमच्या मुलाबालांना अजिबात ते एअरपोर्टजवळ धावता येणार नाही, वावरता येणार नाही. मग तिथे जे काय बाबा आता दुकानं चालणार आहेत, बाहेर काय ज्याला बाजार चालणार आहे, तर त्या संदर्भात देवाणघेवाणच्या संदर्भात आमचा आगरी माणूस सक्षम आहे का? बाबा एखाद्याने फोर क्लिप घेतल्या तर त्या आमच्या लोकांच्या लागल्या पाहिजेत. मी त्याच्या बेसिसवर मी त्या म्हणतो की तिथे जी ट्रॉली लागते ती तरी आमच्या एखाद्या पाटील, ठाकूर, गायकवाड, यादव यांची असली पाहिजे, म्हणजे नाईक किंवा आपली कोणाची तरी असली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे आमचं सामान जर सुरक्षित आणताना कोणतरी आपला माणूस असा असला पाहिजे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी दादा माझी विनंती आहे आपल्याला, it's my humble request to you specific की तुम्हीच एक न्याय देऊ शकता याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मी म्हण-, या विषयावर म्हणतो की आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि ह्या सगळ्या आता जर केल्या नाही तर खूप आपल्याला कठीण परिस्थिती होईल. याच्यानंतरची एक सभा, अध्यक्ष महोदयांना माझी विनंती आहे की याच्यानंतरची एक बैठक आणि एक सभा दादांच्या मंत्रालयाच्या दालनात झाली पाहिजे, कारण त्याला मो-, खूप मोठी पावर आहे. आणि म्हणून दादांची, तुम्हाला माहिती आहे का, दादांची कामाची पद्धतच वेगळी आहे. पहिल्यापासून मी माझ्या लहानपणापासून बघतो, जेव्हा रिलायन्सला दादा युनियन लीडर असायचे तिथपासून आम्ही दादांच्या सोबत सगळे सहवासात आहोत. आणि म्हणून मला एक दुसरी विनंती आहे की या ठिकाणी आपण जो काय आपला समाज आहे, समाजातली सुशिक्षित मुलं आहेत त्यांची एक वेगळी लिस्ट केली पाहिजे. ज्याला काम, बाबा हे तू काय करणार, झाडू मारणार आहेस का, तू अकाउंटंट आहेस का, तू तिकीटं फाडणार आहेस, कोणी एअर होस्टेस मुलगी आमची आहे का, पाटील आहे का, भोईर आहे का, ठाकूर आहे, हे बघितलं पाहिजे, यांना प्राधान्य दिलं पाहिजे. नाहीतर मुंबईला त्यांचा जो काम चालू आहे तीच लोकं पुन्हा इथं आणतील आणि आमचा कॉरम भरला आहे असं सांगते तर ते चालणार नाही. इथली लोकांना इथं नोकरी मिळाली पाहिजे, हा माझा प्रश्न आहे आणि आपण याच्यावरती आवाज उठवाल अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आज मी अधिक वेळ घेत नाही, मान्यवर खूप बोलायचे आहेत.